मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Mandre Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मी आज आणखी एक तुमच्यासाठी टरबूजचा प्लॉट घेऊन आलेलो आहे. हा टरबूजचा प्लॉट आहे. टरबूजच्या प्लॉटमध्ये केळी प्लस टरबूज अशा पद्धतीचं शेतकऱ्यांना नियोजन केलेलं आहे. आणि हा प्लॉट जेव्हा सुरुवातीला आपल्याकडे आला तेव्हाची ॲक्च्युअलमध्ये आमची काय डील झाली होती, कशा पद्धतीची डील झाली होती आणि खरंच त्या डीलमध्ये ग्रीन लाईफ कुठपर्यंत योग्य उतरली हे दाखवून देण्यासाठी मी या व्हिडिओ करत. माझ्यासोबत शेतकरी आहे, आपण शेतकऱ्यांना विचारू की जेव्हा सुरुवातीला आम्ही इथं प्लॉट बघायला आलो तेव्हा ॲक्च्युअल प्लॉटची कंडिशन कशी होती, प्लॉट कशा पद्धतीनं घेण्यात आला, तो प्लॉट घेत असताना डील कशा पद्धतीची झाली, शेतकऱ्याला विश्वास होता की नव्हता, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण शेतकऱ्यांशी बोलू. सविस्तर सुरुवातीला आपण शेतकऱ्यांचा परिचय घेऊ. तर दादा नमस्कार, तुमचा संपूर्ण परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव गजानन राजाराम बावस्कर, राणा टाकळा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
हे शेत आपलंच आहे पूर्ण टरबूज आणि केळीचं.
हो, मालक. टरबूज आणि केळीचं.
आता हे शेत किती एकर आहे?
दोन एकर.
दोन एकर आहे. आता मला सांगा, सुरुवातीला मी जेव्हा त्या चौधरी साहेबांना घेऊन तुमच्याकडे आलो होतो तर तेव्हा आपली डील काय झाली?
तेव्हा चौधरी साहेबांनाही तुम्ही आले होते तेव्हा दिलाशी झाली होती की बुवा आमचं औषध वापरून पहा.
हम्म.
मी सांगितलं नाही बुवा, तुम्हीच लय कंपन्या येतात सर्व हे, मला त्या नको आहे बुवा, विश्वास नाही बसत होता.
हम्म.
पण मग तुम्ही गॅरंटी घेतली की बुवा आम्ही प्लॉट करून देऊ आणि मी मागितलं तुम्हाला काहीतरी धर पाहिजे बुवा, तर तुम्ही आम्हाला मला चेक दिला पंचवीस हजार रुपयाचा.
हम्म. हम्म.
मग मी त्याच्यानंतर औषध बोलवलं.
औषध बोलवले.
हो.
आता मला सांगा गजानन भाऊ, तुम्ही सांगितलं का बा तुम्हाला विश्वास नव्हता, साहजिकच आहे, कारण का कंपन्या मार्केटमध्ये भरपूर आहे, जो येतो तो शेतकऱ्याला ठगायचं काम करतो.
हो.
तुमच्याबद्दल आम्हाला वाईट वाटलं नाही. आता मला सांगा, तेव्हापासून तुम्ही ट्रीटमेंट चालू केलं, आजपर्यंत औषध किती रुपयाचं बोलावलं?
आज मी सत्तर ऐंशी हजार रुपयाचं औषध पूर्ण बोलवलं.
सत्तर ते ऐंशी हजाराचं औषध बोलावलं आपण आजपर्यंत.
हो.
कारण का त्याच्या बाजूनच आपण तुम्ही हे ट्रीटमेंट बघून तुम्ही दोन एकराचा नवीन प्लॉट आपला केलेलाच आहे, म्हणजे त्याचं ट्रीटमेंट आणि याचं ट्रीटमेंट आपण मला सांगा, <clears throat> तुम्ही सांगा तर तुम्हाला विश्वास नव्हता, तुम्ही आमच्याकडनं पंचवीस हजाराचा चेक घेतला.
दुसरा प्लॉट घेतला गेला. गजानन दादा सोबत बोलावलं.
आता मला सांगा, हा चेक तुम्ही आम्हाला परत कधी द्याल?
आता यांचा चेक आम्ही परत दोन चार दिवसात देऊन देऊ.
पंधरा दोन तीन दिवसात देऊन द्याल.
हो.
तर ठीक आहे, बाजू चेकचा विषय बाजूला ठेवू. दुसरा विषय मला सांगा, रिझल्टबद्दल तुम्हाला काय वाटते ते कॅमेऱ्याकडे बघून स्पष्ट आणि स्वच्छ मनानं सांगा.
केमिकलपेक्षा रिझल्ट यायचा चांगला आहे जोरात.
बाजूनच आपण म्हणजे आपला अर्धा एकर प्लॉट केमिकलचा आहे, आता त्याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला वैयक्तिक फरक काय जाणवतो?
बाजूनच केमिकलचा आहे. हां, अर्धा एकर केमिकलचा आहे. याच्यात सेटिंग चांगली झाली आहे, त्याच्यात सेटिंग मागे पुढे झाली.
सेटिंग मागं पुढे आहे आणि सेटिंग अजूनही सुरू होऊन राहिली याच्यात, आहे ना.
हां, आणि लहान मोठी अजून बी राहिली. हां,
आपल्या ती सेटिंग बऱ्यापैकी अटपलेली आहे आणि फळं
आणि आपली केळी पण जोरात चालते आहे आणि तिकडे थोडी लहान मागे पुढे चालते.
तिकडे केळी मागं पुढे आहे, प्लस टरबूजही मागं पुढेच राहिलं आणि सोबत आपल्या त्यामध्ये एकसारखे फळं झाले आहे.
हां, फळं हो,
आज इथून इथून एवढ्या जर बघितलं आपण, ह्या दोन झाडाच्या मध्ये जर बघितलं जवळपास दहा ते बारा फळं याच्यामध्ये जवळपास आपल्याला दिसत आहेत, आहे की नाही.
सात आठ दहा फळं आहे. हो हो, एकसारखे फळं आहे.
आणि एकसारखे फळं ऐंशी ते ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के फळं एकसारखे आहे.
आणि बऱ्यापैकी प्लॉटही वेल सेट आहे. तुम्ही खुश आहे का हो?
हो, एक नंबर खुश आहे.
आता मला सांगा तुम्ही, आता हा रिझल्ट बघून तुम्ही तो प्लॉट करा आपल्या याच्यावर आहे ना.
घेतलं, बरोबर.
आणखी दोन एकराची लागवड समजा पेरणी झालेली आहे, ट्रीटमेंट सुरूच आहे.
झाली सर. आज पंधरा दिवस झाले.
हा आज पंधरा दिवस झाले आहे ना, त्याला आपण सॉईल लावलो, एक फवारणी झाली बहुतेक आहे ना, दोन फवारणी झाल्या, प्लॉट थोडी चांगला निघाला बघितलेला आहे.
हं. एक दोन फवारण्या झाल्या. मित्रांनो,
तुम्ही शेतकऱ्याचं मनोगत घेतलेलं आहे आपण, शेतकऱ्यांनी सांगितलं आहे का बा दोन एकरचा केळी प्लॉट टरबूजचा प्लॉट आहे, याच्यामध्ये दोन कॉक आहे, एक अर्धा एकराचा कॉक आहे आणि एक दीड एकराचा पूर्ण कॉक आहे. आणि काय झालं आहे, आपण याच्यामध्ये दीड एकराचा प्लॉट आपल्या ट्रीटमेंट घेतला आहे आणि अर्धा एकर शेतकऱ्यांना बा विश्वास नाही, या फरक पाहण्यासाठी अर्धा एकर एक स्पेशल केलेला आहे. याच्या अगोदरसुद्धा आपण ह्या शेतकऱ्याचा एक व्हिडिओ घेतलेला आहे. बा तेव्हाची जी स्टेज होती त्या स्टेजपुरतं आपण बोललो होतो त्याच्यामध्ये. आजची जी स्टेज आहे आज जवळपास म्हटलं म्हणजे फळांचं सेटिंग, प्लॉटचं डेव्हलपमेंट, सोबत केळीचं डेव्हलपमेंट आणि सोबत जे आज डोळ्यानं अक्षरशः फरक जाणवतो तो फरक हा आहे की याच्यामध्ये पंच्याऐंशी ते ऐंशी टक्के फळं एकसारखे दीड किलोपासून अडीच किलोपर्यंत फळांची साईज आहे. त्याच कम्पॅरिझनमध्ये केमिकलमध्ये जर बघितलं तर आजही फळांची सेटिंग सुरू आहे. वीस ग्राम, पंचवीस ग्राम, पन्नास ग्राम तर एक अर्धा पाऊण किलो, एक किलोपर्यंत त्याच्यामध्ये फळ आहे.
एक किलो लोक.
आपल्यामध्ये तुम्हाला लहान फळ दिसणार नाही, अक्षरशः आपल्याला किलोच्या वरती दोन ते अडीच किलोपर्यंत ह्या फळामध्ये सेटिंग झालेली आहे. शेवटचे एक वीस ते पंचवीस दिवस आणखीन प्लॉट घेईलच. आपलं टार्गेट हेच आहे की त्याच्यापेक्षा केमिकलपेक्षा दुपटीनं शेतकऱ्याचं उत्पादन याच्यामध्ये वाढलं पाहिजे, एकसारखे फळांची साईज झाली पाहिजे. हे सर्व आपण ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटवर दाखवण्याचा आणि रिझल्ट देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकऱ्यांना सांगितलं, शेतकऱ्याला विश्वास नव्हता. पंचवीस हजार रुपयाचा चेक शेतकऱ्याकडे अजूनही आपला सही मारून लिहिलेला आहे. आणि हे एवढं जर आम्ही करून राहिलो असेल याच्यामागचं कारण एकच आहे, जो ग्रीन लाईफविषयी शाश्वती आहे, जो ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटविषयी जो विश्वास आहे, आमच्या शेतकऱ्यामध्ये तो विश्वास पोहोचला पाहिजे. या माध्यमातून आम्ही अशा पद्धतीच्या डील परिस्थिती पाहून करत असतो आणि ग्रीन लाईफ तिथं आमची मान नेहमी उंचवण्याचं काम करते, खाली बघण्याचं काम करत नाही. हे ज्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आमचं तात्पर्य आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि ग्रीन लाईफविषयी आणखीन माहिती जाणून घेण्यासाठी Green Life Krushitech Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच ग्रीन लाईफविषयी आणखीन जर माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर मिळेल, त्या नंबरवर अवश्य कॉल करा. तुम्हाला केळी, तुम्हाला टरबूज विशेष सर्व मार्गदर्शन मिळेल. आणि सोबतच केळीचा खर्च हा कसा, जसा जळगाव जिल्ह्यामध्ये केळीचा खर्च हा साठ सत्तरपासून शंभर रुपयापर्यंत जातो, आपण हा खर्च चाळीस पन्नास रुपयामध्ये करूनसुद्धा चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना देऊ, हे याच्यातून तुम्हाला शाश्वती देतो. धन्यवाद.